स्थूलत्व ही आधुनिक काळातील मोठी आरोग्य समस्या बनली असून त्यावर प्रभावी उपाय म्हणून बॅरिॲट्रिक सर्जरी महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या पार्श्वभूमीवर वर्ल्ड ओबेसिटी डे निमित्त नाशिकच्या अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी नामांकित सर्जिकल गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट डॉक्टर संदीप सबनीस, एम एस डी एन बी यांनी यशस्वीरित्या पन्नास बॅरिॲट्रिक सर्जरी पूर्ण केल्या असून उल्लेखनीय कामगिरी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांनी बॅरिॲट्रिक सर्जरीनंतर आयुष्यात झालेल्या सकारात्मक बदलांविषयी अनुभव कथन केलं. डॉक्टर संदीप सबनीस यांनी यावेळी माहिती देताना सांगितलं की बॅरिॲट्रिक सर्जरी केवळ वजन कमी करण्यासाठी नसून ती मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग, ऑर्थोपेडिक समस्या आणि इतर स्थूलत्वासंबंधित आजार नियंत्रित करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरते. या शस्त्रक्रियेमुळे पचनक्रिया सुधारते, शारीरिक कार्यक्षमता वाढते आणि रुग्णांचं संपूर्ण आरोग्य सुधारतं. त्यामुळे स्थूलत्वाशी संघर्ष करणाऱ्या रुग्णांसाठी ही शस्त्रक्रिया दीर्घकालीन आरोग्यासाठी वरदान ठरू शकते. डॉक्टर सबनीस मागील तीन वर्षांपासून अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये कार्यरत असून पचन संस्थेशी संबंधित शस्त्रक्रियांमध्ये त्यांचा व्यापक अनुभव आहे. त्यांच्या कौशल्यपूर्ण उपचारांमुळे अनेक रुग्णांनी स्थूलत्वावर नियंत्रण मिळवून निरोगी जीवनशैली स्वीकारली आहे. अशोका मेडिकवर हॉस्पिटल समाजामध्ये जनजागृती करून अत्याधुनिक उपचार उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं कार्यरत आहे. या कार्यक्रमाला अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख, अनुप त्रिपाठी आणि मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे उपस्थित होते. त्यांनी उपस्थित रुग्ण, नातेवाईक आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचं आभार मानले. भविष्यातही अशाच प्रकारे आरोग्य सेवेमध्ये उच्च दर्जाचं योगदान देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप सबनीस, अशोका मेडिकवर हॉस्पिटल येथे बेरियाट्रिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. आज वर्ल्ड ओबेसिटी डे म्हणजे जागतिक स्थूलता दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवसाचं किंवा साजरा करण्याचं उद्दिष्ट असं की जगामध्ये वाढत्या ओबेसिटी, लठ्ठपणा आणि त्याच्याशी निगडीत होणाऱ्या आजारा ह्यांच्याविषयी जनजागृता निर्माण व्हावी, त्याच्याविषयी असलेले ट्रीटमेंट ऑप्शन्स हे पेशंटला एक्सप्लेन करण्यात यावे किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचावे, जेणेकरून ओबेसिटीचा प्रभाव आणि त्याच्यामुळे होणाऱ्या दुष्परिणाम किंवा आजारांचा प्रभाव आ, आ, ह्या जगामध्ये कमी होऊ शकेल. धन्यवाद.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, नाशिक.